नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. ही लागण एकोणतीस जानेवारीची आहे मित्रांनो. पहा, सऱ्या एकसारख्या सगळ्या भरलेल्या आहेत. आता फुटवे भरपूर झालेले आहेत. आपल्याला जेवढं पाहिजे आहेत फुटवे तेवढं आता झालेले आहेत मित्रांनो. आपण आज नवीन विषय घेऊन येत आहोत की फॉस्फरस म्हणजे नत्र, स्फुरद आणि पोटॅश, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश. तर फॉस्फरसचे रिझल्ट दुप्पट कसे आणायचे करायचे, फॉस्फरसचा कोण असा मित्र आहे की त्याला आपण सोबत घेतलं की त्याचे फॉस्फरसचे रूप जे रिझल्ट आहे ते दुप्पट होतात. आणि पोटॅशचा असा कोण मित्र आहे मित्रांनो, मेरिट ऑफ पोटॅश, की मेरिट ऑफ पोटॅश मित्रासोबत त्याला काम करायला लावलं तर त्याचे दुप्पट रिझल्ट येतात मित्रांनो. ही माहिती आपण तुम्हाला आज सांगणार आहे मित्रांनो. जसं मित्रांनो दोन खास मित्र मित्रांना तुम्ही कामाला लावलात शेतामध्ये तर काम किती छान होणार आहे, तसंच खतांचं पण आहे. आणि दोन दुश्मन आहेत असे धरा, म्हणजे ज्यांचे विचार जुळत नाहीत असे दोघंजण आहेत, त्यांना तुम्ही उदाहरणार्थ फॉस्फरस आणि सल्फर ह्या दोघांचं विचार पटत नाहीत आणि तुम्ही त्या दोघांना तुमच्या शेतामध्ये एकत्रित कामाला लावलं आहे तर मित्रांनो त्या दोघांचं पटेल का आणि काम तुमचं व्यवस्थित होईल का? सगळ्यात महत्त्वाचं काय, जे दुश्मन आहेत ते भांडत बसतील ना, तसंच आपल्याला दुश्मनांना एकत्र करायचं नाही आहे, मग आपलं कामच होणार नाही व्यवस्थित. मित्रांना एकत्रित आणायचं आहे. आज मी तुम्हाला तीच टेक्निक सांगणार आहे मित्रांनो. मेरिट ऑफ पोटॅश आपण आठवड्याला पाच किलो सोडत आहे आणि त्याचा साथीदार जो आहे मॅग्नेशियम सल्फेट. मित्रांनो, मेरिट ऑफ पोटॅशचा साथीदार मॅग्नेशियम सल्फेट आहे, म्हणजेच पोटॅशियम शोनाईड तयार होतो मित्रांनो, आणि तेही कमीत कमी खर्चामध्ये. पोटॅशियम शोनाईडचं पंचवीस किलोचं पोतचं प्राईस घेतला तर ती भयानक होते जास्त प्राईस. आणि आपण मेरिट ऑफ पोटॅश पन्नास किलो आणि पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट घेतलात की पोटॅशियम शोनाईडच तयार होतं आहे. त्यामुळं आपण खतं सोडताना मित्रांनो आता आठवड्याला आपण पाच किलो मेरिट ऑफ पोश पोटॅश सोडत आहे आता सध्याला. पुढं डोस वाढवायचा आहे त्याचा, ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे.
आठवड्याला पाच किलो म्युरेट ऑफ पोटॅश सोडायचं आहे. त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट तीन किलो मिक्स करायचं आहे दोन्ही एकाच पाण्याच्या टॉकीमध्ये आणि तिथून सोडायचं आहे मित्रांनो खतं ही दोन. असं मित्रांनो दुप्पट फरक पडणार आहे तुमच्या पिकामध्ये. पहा तुम्ही तसं करून दोन मित्रांना एकत्र सोडल्यानंतर दुप्पट फरक पडणार आहे मित्रांनो. म्हणजेच काय, माझ्या लक्ष द्या, म्युरेट ऑफ पोटॅश पाच किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट तीन किलो आपल्याला सोडायचं आहे. त्यानंतर फॉस्फरसचे रिझल्ट आपल्याला जर का वाढवायचे असतील तर फॉस्फरसचा मित्र आहे फेरस, पण चिलेटेड फेरस समजून घ्या मित्रांनो, फेरस सल्फेट आपल्याला घ्यायचं नाही आहे. सल्फेट जे आहे फेरस सल्फेट आणि फॉस्फरस हे क्रॉस कनेक्शन आहे त्यांचं, त्यामुळं चिलेटेड फेरस जे आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपल्याला दहा किलो आपण चोवीस चोवीस झिरो जर का घेत असाल तर शंभर ग्रॅम घ्यायचं आहे चिलेटेड फेरस. या दोन मित्रांना तुम्ही एकत्रित मिक्स करून सोडलात की रिझल्ट पहा अप्रतिम असं रिझल्ट येणार आहेत, तेही दुप्पट फॉस्फरसचे रिझल्ट दुप्पट येणार आहेत मित्रांनो. तुम्ही हा प्रयोग करून पहा आणि कमेंट करून मला सांगा किती रिझल्ट आलेला आहे याचा. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपना वगैरे, म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा मेसेज जाईल आणि मित्रां दोन मित्रांना म्हणजे जे ज्यांचं पटतंय असं कॉम्बिनेशन करतील शेतकरी मित्र आणि त्यांना त्याचा फायदा होईल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा फायदा व्हावा ही माझी इच्छा आहे मित्रांनो. ह्या माहितीचा मी जे देत आहे या सर्व माहितीचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा व्हावा, त्यांचा विकास व्हावा, आनंदी विकास झाल्यानंतर ॲटोमॅटिकच ते आनंदी राहणार आहेत मित्रांनो. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर धन्यवाद.